महाराष्ट्रामध्ये कायद्याचे तीन तेरा, रक्षक बनले भक्षक. काय आहे प्रकरण पाहण्याअगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. पाचोड पोलीस स्टेशनचा गंभीर प्रकार. बलात्कार प्रकरणात आरोपीला अभय. आरोपी संजय नारायण शिंदे, राहणार बनगाव, तालुका अंबड, याने अल्पवयीन विवाह करून साक्षीदाराला पाच लाख रुपये धमकी दिल्याप्रकरणी पत्रकार सुभाष म्हस्के यांची तक्रार दाखल. तक्रारीवर कारवाई करण्यासाठी पाचोड पोलीस स्टेशनचे बीट जमादार रावसाहेब आव्हाड यांच्याकडून पत्रकाराला एक लाख रुपये लाचेची मागणी. लाचेचा व्हिडिओ बनल्याप्रकरणी पत्रकार सुभाष म्हस्के यांच्या पाठीमागे लावले पाचोड पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी गावगुंड. त्यातील गावगुंड शंकर लक्ष्मण थोरे, पवन बबनराव लांडे. आरोपी संजय नारायण शिंदे यांनी चक्क पत्रकार सुभाष यांची पत्नी व मुलगाच केला फरार. या प्रकरणी तक्रार दाखल असताना आरोपीला पोलीसवाल्यांचा अभय. पत्रकार सुभाष म्हस्के यांनी वरिष्ठ कार्यालयामध्ये तक्रार दाखल केल्यानंतर पाचोड पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल रावसाहेब आव्हाड यांच्याकडून पारुंडे गावातून गावगुंडाच्या मदतीने पत्रकाराला काढले गावाच्या बाहेर. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांकडून बीट जमादार आव्हाड साहेबाला अभय. चक्क पोलीस स्टेशन दाबते प्रकरण, वरिष्ठ कार्यालयात सुद्धा दाबले जातात अर्ज. पत्रकार सुभाष म्हस्के यांची पोलीस महासंचालकाकडे सीबीआय चौकशीची मागणी. आरोपीवर कारवाई होईल आता पाहणे गरजेचे आहे.